त्यांनी सगळ्या.
आणि ते ठका आवती तिला.
हे बघ, हे बघा किती खाल्लेल्या पडल्या. आपला पोरगी आली का तिला खूप आवडतं व्हिडिओ काढायला. आपली एक घरात पोरगी आहे ना, ती कधी नाही हो आमचे व्हिडिओ काढत.
मित्रांनो पूर्ण शेंगा खाऊन टाकल्या बघा, एकदम एवढ्या मस्त पक्क्या झालेल्या, पण पूर्ण सगळ्या खाऊन टाकल्या.
वरती दाखव वर. मी तिकडं पपईचं झाड आहे, ते पपई खाते ते दाखव.
आणि आई थोडा खाली कचरा पडलेला आहे, तो सगळा साफसफाई करते. अशी तिची साफसफाई चालू असते सगळ्या झाडांची.
एवढं बरं, एवढी बरं आईने आजीने झाडं लावली आहेत बघ.
हा पूर्ण पडलेले असते.
आईला बरं आजीला खूप झाडांची आवड आहे. बाय. बघा किती झाडं आता लावलेत हो, तीन वर्ष झालेत फक्त या झाडांना.
Bye bye. हे बघा एवढासा कचरा पडतोय, सगळं साफ करायला लागतंय.
किती मोठे मोठे झाडं झाले. हा, प्रत्येकाने झाडं लावा, झाडे लावा,
झाडे लावा, झाड जगवा.
झाडे लावा, झाडे.
आजारी होते आणि आता बरे झाले आहेत बघा कसे काम करायला लागले. आणि तिकडं आई आहे,
झाडू मारते. तुरी लावल्यात बघा किती शेंगा आलेल्या, पण सगळ्या उंदरांनी खाऊन टाकल्या. आपल्याला नाही खाता येत, अशा खाल्ल्या त्याने. बघा वरती सगळे दाणे काढून खाल्ल्या. आणि इकडे खाली पाला पडतो ना, ते मला नाही आवडत, मग ते झाडू मारायला लागतो.
सुकले बघा
तिकडे पेरू लावलाय, पेरू पण खूप आलेले, ते पण उंदीर मामा खाऊन घ्यायचे. <laughs> त्याची पण शिल्लक चांगली आहे नाही का. तुरी खायला भेटतात, पेरू खायला भेटतात.
मित्रांनो, या बघा.
पपईचं झाड आहे, पपई पण खायला वरती जात होतो. खूप तयार झाला असेल हो एवढं सगळं खाऊन. आणि ऊस पण लावलेत ना, ऊस पण खूप आहे, पण त्याला पाणी सारखं जातं म्हणून ते काय अजून हा तोडायला लागतील आता.
आता ऊस तोडायला लागतील ना.
बघूया तोडू एक दिवस. आणि आजी आहे माझ्या मागं.
आजी आईला मदत करते मित्रांनो बघा, आणि मी व्हिडिओ काढायचं काम करते फक्त.
हा आजी मदत करते. सासूबाई आहे, सासूबाई आमची. मी जाते, सासूबाई मागं येते कचरा भरायला. मग काय करणार, सुनेची पण दया येते ना सासूबाईला. <laughs> आमचा जोड दोघींचा खूप चांगला आहे हो. आता आजी आमची थकली, नाहीतर मग कुठं जायला आम्ही दोघेच कामावर शेतावर जायला.
मित्रांनो बघा शेंगा एकदम पक्क्या झाल्या बघा, पण उंदीर खाऊन टाकतात. तुम्ही बोलत होते ना आम्हाला पण शेंगा द्या, पण सगळ्या उंदराने खाऊन टाकल्या.
हा सगळ्या हा ना, उंदीर खूप आहेत, उंदीर खाऊन टाकतात.
<laughs> या का काय सगळ्या सुकून गेल्या, काय पूर्ण सुकून गेल्या.
खाली बघा, खाली दाखव, खाली दाखव.
तो खाल्लेल्या पडल्यात बघ किती. हे बघ खाल्ले किती पडल्यात खाल्लेल्या.
बघा.
त्याला पण त्याला पण
आता काही नाही.
हे बघा,
खायला बघा
या बघ,
पूर्ण उंदीर खाऊन टाकतात. हं.
या बघ, हे असे आता काही नाही ठेवलं.
हं.
हे बघ.
सगळ्या खाऊन टाकल्या.
या.
जाऊ दे आजी, उंदरा उंदीर मामाची पण शिल्लक आहे म्हणून त्याला शेंगा खायला भेटल्या, पपई खायला भेटली, पेरू खायला भेटल्या.
हं. सगळ्या खाऊन टाकल्या.
हल्ली शिल्लक असल्याशिवाय भेटत नाही हो कुठली गोष्ट. मग त्याची शिल्लक खूप उत्तम आहे म्हणून खाऊ दे त्याला पण. आपणच खाऊन आपल्याला काय भेटणार? उंदीर मामा आपल्याला चांगला हे देईल ना.
हा, शेतातील भात खातो ना.
मग मग त्याला पण वाटा दिलाय ना शेताचा. अरे असं कसं सांगून चालेल, आपल्याला सगळं थोडंच भेटणार आहे. तो गणपतीचा वाहन आहे, त्याला पण पाहिजे. आपणच.